नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाज सुधारक याच्यावरती पन्नास प्रश्न बनवलेले आहे. हे जे पन्नास प्रश्न आहे हे पन्नास प्रश्न आगामी होणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. विशेषतः पोलीस भरती, वनरक्षक, त्यानंतर दारूबंदी पोलीस म्हणजेच राज्य उत्पादन शुल्क, तलाठी असो, सरळ सेवाची एक्झाम कोणती असो की झेडपीची असो, या ठा या ठिक ज्या ठिकाणी समाज सुधारक हे विचारतात, या टॉपिकवर प्रश्न विचारतात, ते त्यासाठी तुम्हाला समाज सुधारक करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला एकच सांगतो मी की हा टॉपिक मिस करून जमत नाही. हे जे पन्नास प्रश्न मी घेणार आहे ह्या पन्नास प्रश्नापैकी कमीत कमी तीन ते चार प्रश्न तुम्हाला शंभर टक्के दिसणार म्हणजे दिसणार तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये. कारण की हे जे प्रश्न मी याच्यात घेणार आहे ना, हे बऱ्याच वेळेस रिपीट झालेले प्रश्न आहे आणि आगामी पण हे रिपीट होणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला स्किप करू नका, तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नक्कीच तुम्हाला ह्या ठिकाणी ह्या ज्या पन्नास प्रश्नाचा आहे ह्या पन्नास प्रश्नाचा तुम्हाला आगामी होणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणारच आहे. तर बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी लग्न केलेले आहे? बघा, कोणत्या समाजसुधारकाने विधवा महिलाशी लग्न केलेलं आहे? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काय केलेलं आहे रे, विधवा महि-, महिलाशी काय केलेलं आहे, विवाह केलेला आहे, केलेला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा बघा, या ठिकाणी जगन्नाथ शंकरशेठ यांना कशाचे शिल्पकार म्हणतात? बघा, यांना कशाचे मुंबईचे शिल्पकार कोणाला म्हणतात? जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे काय म्हणतात, शिल्पकार म्हणतात. त्यानंतर डॉक्टर भाऊ दाजी लाड हे कशाचे पुरस्कर्ते होते? म्हणजे यांनी कशाचा पुरस्कार केलेला आहे की डॉक्टर भाऊ दाजी जे लाड आहे यांनी विधवा विवाह पुनर्विवाह, विधवाचा जो पुनर्विवाह आहे याचा काय केलेला आहे, पुरस्कार केलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे तुमच्यासमोर चार नंबरचा, रिकाम जागा यांनी नाशिक येथे ग्रंथोज बघा ग्रंथोत्तेजक काय रे मंडळाची स्थापना केलेली आहे. नाशिक या ठिकाणी कोणा ग्रंथोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली आहे? तर न्यायमूर्ती रानडे यांनी नाशिक या ठिकाणी ग्रंथोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पाच नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, the high caste Hindu women हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? I am P करायला, the high caste Hindu women हे जे पुस्तक लिहिलेले आहे हे लिहिलेले आहे पंडिता रमाबाई रानडे यांनी. कोणी लिहिलेले आहे रे? पंडिता रमाबाई रानडे यांनी. हे बघा मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे ना थोडा मोठा होऊ शकतो, पन्नास प्रश्न आहे तरी पण मी फास्टमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. ह्या ठिकाणी लक्षपूर्वक तुम्ही फक्त ऐकायचं आहे आणि बघायचं आहे. या ठिकाणी बघा सहा नंबरचा प्रश्न आहे, पंधरा एप्रिल एकोणीसशे वीस रोजी रिकाम जागा यांनी नाशिकच्या उदोजी स्टुडंट्स हॉस्टेलची पायाभरणी केलेली आहे. बघा, पंधरा एप्रिल एकोणीसशे वीस रोजी शाहू महाराजांनी काय केलेलं आहे, नाशिक या ठिकाणी उदोजी स्टुडंट हॉस्टेलची काय केलेली आहे, पायाभरणी केलेली आहे. विचारू शकतात उदोजी स्टुडंट्स हे जे हॉस्टेल आहे हे कोणी उभारलेलं आहे, तर हे शाहू महाराजांनी उभारलेलं आहे. आणि त्याची तारीख विचारली तर सांगायचे पंधरा एप्रिल नाईन्टीन ट्वेंटी, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सात नंबरचा प्रश्न आहे, संयुक्त मजूर पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? संयुक्त मजूर पक्षाची सर्वांना माहीतच असलेल्या प्रश्नाचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे, संयुक्त म्हणजेच काय स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली आहे, मजूर पक्षाची स्थापना केलेली आहे.
त्यानंतर आठवा नंबरचा बघा या ठिकाणी, इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार, हे ब्रीदवाक्य कोणाचं आहे रे? इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार मी, हे जे ब्रीदवाक्य आहे हे आहे गोपाळ गणेश आगरकर यांचं. कोणाचं आहे? गोपाळ गणेश आगरकरांचं. त्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, महात्मा ज्योतिराव फुले. बघा महा जे ज्योतिबा फुले यांना महात्मा पदवी जी कोणा दिलेली आहे बघा त्या ठिकाणी मुंबईच्या नागरिकांनी काय केलेलं आहे, ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शनमध्ये तुम्हाला पुणेचं बी लेन, पुणेच्या नागरिकांना दिली, कोल्हापूरच्या नागरिकांना दिली का साताऱ्याच्या नागरिकांना दिली, हे पण ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी बघावयास मिळतील. या ठिकाणी दहा नंबरचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? बघा राजकोट या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांचे काय झालेले आहे रे, उच्च शिक्षण झालेले आहे. लक्षात ठेवायचे, राजकोट या ठिकाणी शाहू महाराजांचं काय झालेलं आहे, उच्च शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केलेले आहे, पण ते कोणत्या ठिकाणी केलेले आहे? तर ते केलेले आहे महाड या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी रे? महाड या ठिकाणी. सांगा बरं का, महाड हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येतं? लक्षात सांगायचं कोणत्या जिल्ह्यात येतं महाड या ठिकाणी. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न बघा या ठिकाणी बारा नंबरचा, शाहू महाराजांनी कोल्हापुरात कोणत्या सुधारणा घडवून आणलेल्या आहे? बघा शाहू महाराजांनी कोल्हापुरात अस्पृश्यता व जातीभेद निवारण या काय केलेल्या आहे रे, पायाभूत सुविधा घडवून आणलेल्या आहे. त्यानंतर बघा सुधारणा घडवून आणलेल्या आहे. त्यानंतर बघा तेरा नंबरचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? बघा महात्मा फुलेंचं कोणकोणतं लिहिलेलं आहे रे, शेतकऱ्याचा आसूड त्यांनी लिहिलेलं आहे, गुलामगिरी त्यांनी लिहिलेलं आहे, अशी बरेच पुस्तकं त्यांनी लिहिलेली, तृतीय रत्न असेल त्यांनीच लिहिलेलं आहे. त्यानंतर सुबोध रत्नाकर कोणी लिहिलेलं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर जातीचा उच्छेद हा यांनी लिहिलेला नाही, लक्षात ठेवायचं आहे. बघा भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? भारतीय अस्पृश्यतेचा ग्रंथ प्रश्न, बघा भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा जो ग्रंथ आहे हा कोण लिहिलेला आहे? तर हा लिहिलेला आहे वीरा शिंदेने. कोण लिहिलेला आहे रे? विठ्ठल रामजी शिंदे यांनी लिहिलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे. त्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न बघा या ठिकाणी, महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला शेवटचा ग्रंथ कोणता? शेवटचा ग्रंथ कोणता आहे रे? तर सार्वजनिक धर्म. त्या सार्वजनिक धर्म जो की कशावर आधारित होता? सत्यशोधक समाजावरती आधारित होता सार्वजनिक सत्यधर्म. त्यानंतर बघा सोळा नंबरचा प्रश्न आहे, महात्मा फुले, बघा महात्मा फुले व युवराज ड्यूक ऑफ कॅनॉट यांची भेट कोणत्या वर्षी झाली होती? बघा महात्मा फुले आणि युवराज जे होते ड्यूक ऑफ कॅनॉट यांची भेट कोणत्या वर्षी झालेली होती दोघांची? तर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली महात्मा फुले आणि युवराज जे होते ड्यूक ऑफ कॅनॉट यांची भेट अठराशे अठ्ठ्याऐंशी साली झाली होती. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्यांची भेट ज्या ठिकाणी झाली होती त्या ठिकाणाचं नाव सांगा. बघू तुमचा किती अभ्यास आहे आता. त्यानंतर बघा अनाथ बालिकाश्रम संस्था कोणी स्थापन केली? अनाथ बालिकाश्रम संस्था बघा, अनाथ बालिकाश्रम संस्था जी आहे ती कोणी स्थापन केलेली आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केलेली आहे. त्यानंतर बघा, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा हे जे ब्रीदवाक्य आहे हे कोणाचं आहे? हे समजा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं, बट हे जे ब्रीदवाक्य आहे हे कोण कोणाच्या कोणत्या सभेत या ठिकाणी उच्चारले गेलेलं होतं? शिका, संघर्ष करा व संघटित व्हा हे ब्रीदवाक्य कोणाचे होते? तर बघा, बहिष्कृत हितकारणी जी सभा होती या सभेचं हे जे काय होतं रे ब्रीदवाक्य होतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली होती? बघा, हे वाक्य कोणी बोललं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच बोललं होतं आणि या सभेची जी स्थापना आहे, संस्थेची स्थापना जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. त्यानंतर बघा, मला सांगा, समता संघाची स्थापना कोणी केली होती? तर समता समता या संघाची स्थापना केलेली होती महर्षी धोंडो केशव कर्वे. या ठिकाणी काय होईल माहिती आहे का, पहिलेच अक्षर पहिलेच ऑप्शन जे राहील डी आर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राहील, पण लक्षात ठेवायचं आहे समता संघाची स्थापना कोणी केलेली आहे तर ती केलेली आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. त्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे. हां, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केलेली आहे. लक्षात ठेवायचे, गृहाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर राजर्षी बावीस नंबरचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांनी काढलेले पहिले वसतिगृह कोणते? बघा, राजर्षी शाहू महाराजांनी पहिले हॉस्टेल काढलं होतं, पहिले वसतिगृह काढलं होतं, त्याचं नाव काय होतं रे? मराठा बोर्डिंग. लक्षात ठेवायचे, मराठा बोर्डिंग हे राजर्षी शाहू महाराजांनी पहिले काय केलेलं आहे? वसतिगृह काढलेलं आहे. त्यानंतर I am P करा याला, डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे पुस्तक कोणाचे आहे? बघा, डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे जे पुस्तक आहे हे आहे गोपाळ गणेश आगरकर यांचं. कोणाचं आहे रे? गोपाळ गणेश आगरकर यांचं. त्यानंतर चोवीस नंबरचा प्रश्न बघा, या ठिकाणी कोणती जोडी चुकीची आहे? बघा, या ठिकाणी चुकीची जोडी सांगितलेली आहे, तर ह्या ठिकाणी चुकीची जोडी आहे हिंदू कोड बिल राजर्षी शाहू महाराजांचं नाही, तर हिंदू कोड बिल कोणाचं आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर समोरचं बघा, या ठिकाणी त्रिमूर्ती संदर्भात खालीलपैकी कोणी कार्य केलेलं नाही, तर हा प्रश्न स्किप करा तुम्ही पंचवीस नंबरचा. समोरचा बघा, कारण की ह्या ठिकाणी त्रिमूर्ती जे आहे त्यांची नावं ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायची आहे, कोणी कार्य केलेलं आहे त्रिमूर्ती म्हणून. त्यानंतर बघा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर सार्वजनिक सत्यधर्म हे जे पुस्तक लिहिलेलं आहे कोणी लिहिलेलं आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना ज्योतिबा सॉरी मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणत्या जनतेने दिलेली आहे? मुंबईच्या जनतेने दिलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिले स्त्री शिक्षिका सर्वांना माहीत असेल सावित्रीबाई फुले हे आहे, बरोबर. त्यानंतर मला सांगा, सावित्रीबाई फुले यांचा जो जन्म आहे हा कोणत्या गावी झालेला आहे?
त्यानंतर बघा या ठिकाणी अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघा, थोडेच प्रश्न राहिलेले आपले, I think तेरा चौदा बावीस प्रश्न, बावीस प्रश्न राहिलेले फक्त. वेदांकडे वळा कोणी म्हटलेले आहे? तर बघा वेदों की ओर लोटो हा जो नारा आहे हा स्वामी दयानंद सरस्वती यांनी दिलेला आहे. कोणी दिलेला आहे? स्वामी दयानंद सरस्वती. राजर्षी शाहू महाराज जे होते त्यांचं मूळ घराणं कोणतं होतं? तर घाटगे घराण्याच्या संबंधित होते कोण? राजर्षी शाहू महाराज. विचारू शकतात परीक्षेमध्ये राजर्षी शाहू महाराज यांचा संबंध कोणत्या घराण्याशी होता? तर घाटगे घराण्याशी राजर्षी शाहू महाराजांचा संबंध होता. गुलामगिरी हे पुस्तक कोणाचं आहे? महात्मा ज्योतिबा फुलेचं आहे, हे पण सर्वांना माहीत असेल. त्यानंतर बघा या ठिकाणी एकतीस नंबरचा प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर यांचा जो जन्म आहे हा कराडमध्ये झाला. कराड हे ठिकाण कुठे आहे रे? तर कराड हा तालुका आहे, कोट कोणत्या जिल्ह्यातला आहे? तर तो आहे सातारा या जिल्ह्यातला, बरोबर. तर ह्याच्या गावी त्यांचा जन्म झालेला आहे, तर सॉ सॉरी कराडजवळ त्यांचा जन्म झालेला आहे. ते कराडजवळ एक गाव आहे टेंभू नावाचं, या टेंभू नावाच्या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. कोणाचा रे? गोपाळ गणेश आगरकर. लक्षात ठेवायचं, सुधारक सुधारक जे वृत्तपत्र आहे याच्याशी संबंधित सुद्धा कोण आहे? तर गोपाळ गणेश आगरकर हे आहे. त्यानंतर बघा महर्षी केशव कर्वे यांचा जन्म कधी झालेला होता? तर लक्षात ठेवायचं आहे अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्नमध्ये. या ठिकाणी दिलेलं आहे अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी काय झालेलं आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म जन्म झालेला आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी समोरचा प्रश्न आहे, महर्षी केशव कर्वे यांनी हिंगणे येथे कोणत्या संस्थेची स्थापना केलेली? बघा एकोणीसशे सातमध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काय केलेलं आहे रे? हिंगणे या ठिकाणी महिला विद्यालयाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी रिकाम जागा या विद्वेषी पुनर्विवाह केला. बघा विद्वेषी पुनर्विवाह केला येथील बघा शारदा आश्रम येथील एक महिला होती, त्या महिलेशी काय केलेलं आहे, त्या महिलेचा अगोदर विवाह झालेला होता आणि त्याच महिलेशी त्याच विधवा महिलेशी महर्षी धोंडो केशव यांनी काय केलेलं आहे रे? स्वतःचा विवाह संपन्न केलेला आहे, त्या ठिकाणी करून घेतलेला आहे. त्या म्हणजे त्यांचा एक एक विषय होता की बाबा विधवा विवाहांचा विधवांचा विवाह झाला पाहिजे, त्यासाठी त्यांनी स्वतःच पुढं पाऊल उचललं आणि स्वतःचा पहिला विवाह घडवून आणला, जे की जनतेला त्यांनी दाखवून दिलं की विधवेशी विवाह करणं काही चुकीची गोष्ट नाही आहे. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न आहे पस्तीस नंबरचा, इसवी सन एकोणीसशे सत्तावीस बघा सत्तावीस एकोणीसशे सत्तावीसला महाड येथे चवदार तळे सत्याग्रह झाला. आपण सांगितलं होतं मनुस्मृतीचं दहन कुठे झालेलं आहे, तर महाड या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एकोणीसशे सत्तावीसलाच महाड या ठिकाणी काय झालेलं आहे, चवदार स तळ्याचा सत्याग्रह कोणी घडवून आणलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. रिकाम जागा हे सामाजिक क्रांतीचे जनक होते. बघा सामाजिक क्रांतीचे जनक कोण होते, तर सामाजिक क्रांतीचे जनक होते आपले आवडते नेते, सॉरी आपले आवडते शिक्षक जे होते ते म्हणजे सर्वांचे होते त्यावेळेस ते पहिले शिक्षक होते. त्याचबरोबर पहिले शिक्षक सावित्रीबाई फुले, तर समाजक्रांतीचे जनक ते होते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, गोपाळ हरी देशमुख हे कोणत्या टोपण नावाने प्रसिद्ध होतं आहे? बघा गोपाळ हरी देशमुख यांचं जे टोपण नाव होतं, ज्या टोपण नावाने ते लेखन करायचे ते होते की लोकहितवादी. त्यानंतर शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ कोणी लिहिला, तर हा ग्रंथ लिहिलेला आहे महात्मा फुले यांनी. त्यानंतर एकोणचाळीस नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, शाहू महाराजांनी, लक्षात ठेवायचं आहे, शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरामध्ये कोणत्या समाजास राजाश्रय दिला? बघा, शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरामध्ये कोणत्या समाजाचा राजाश्रय दिला आहे? तर सत्यशोधक समाजास काय दिलेला आहे? राजाश्रय दिलेला आहे. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? तर फर्ग्युसन कॉलेजचे ज कॉलेज जे फर्ग्युसन कॉलेज आहे पुण्यातील, त्याचे जे काय होते ते प्राचार्य होते गोपाळ गणेश आगरकर. नंतर तृतीय रत्न हे जे नाटक आहे हे कोणी लिहिलेलं आहे? तर तृतीय रत्न हे जे नाटक आहे, एकच मिनटं, स्टॉप the recording, okay. जे तृतीय रत्न जे नाटक होतं ते कोणी लिहिलेलं आहे? तर तृतीय रत्न जे नाटक आहे ते लिहिलेलं आहे महात्मा फुले यांनी. कोणी लिहिलेलं आहे? महात्मा फुले यांनी. त्यानंतर बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांनी ग्रामीण भागात शिक्षण प्रसार करण्यासाठी इसवी सन एकोणीसशे छत्तीसमध्ये कोणती संस्था उघडली? तर कोणती संस्था उघडली त्यांनी? ग्राम प्राथमिक शिक्षण संस्था त्यांनी उघडलेली आहे. लक्षात ठेवायचं, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. कोणी ग्रामीण भागात एकोणीसशे छत्तीसमध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी लिहिलेलं आहे, त्या उघडलेले आहे, त्याचं नाव आहे ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. सॉरी, थोडा कॉल आला तर डिस्टर्ब झालतोय. ठीक आहे, त्रेचाळीस नंबरच्या प्रश्नाकडे वळूया. ह्या ठिकाणी बघा, लोकसेवेसाठी कर्वे यांनी या संस्थेची स्थापना केली. लोकसेवेसाठी कर्वे यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? निष्काम कर्मठ, काय कर्मकट कर्ममठ सॉरी लोकसेवेसाठी कर्वे यांनी जी स्थापना संस्था स्थापन केली होती तिचं नाव होतं निष्काम कर्ममठ. लक्षात ठेवायचं आहे. आगरकरांचं कोणतं आगरकरांचे संस्थापक होते सुधारक या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर हे होते. त्यानंतर पंचेचाळीस नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला, मंडालेच्या तुरुंगामध्ये लिहिलेला आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. बघा ह्या ठिकाणी सेहेचाळीस नंबरचा आहे प्रश्न, हे जे भारूड आहे या भारुडाची रचना कोणी केलेली? कोणतं भारूड आहे? बया दार उघड ह्या भारुडाची रचना आहे ती केलेली आहे संत एकनाथांनी. कोणी केलेली आहे? संत एकनाथांनी. त्यानंतर सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, काव्य फुले आणि बावनकशी सुबोध रत्नाकर हे काव हे दोन काव्यसंग्रह कोण लिहिलेले आहे? तर काव्य फुले आणि बावनकशी सुबोध रत्नाकर हे दोन्ही काव्यसंग्रह लिहिलेले आहे सावित्रीबाई फुले, ज्या की पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पौराणिक नाटकाचा प्रयोग कोणी सुरू केला? महाराष्ट्रात पौराणिक नाटकाचा प्रयोग कोणी सुरू केला? तर तो केलेला आहे विष्णुदास भावे यांनी. कोणी सुरू केलेला आहे रे? विष्णुदास भावे यांनी. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे एकोणपन्नासना, कृष्णकाठ या पुस्तकाचे लेखक कोण आहे? कृष्णकाठ या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर ते आहे यशवंतराव चव्हाण. हे काय आहे रे? कृष्णकाठ या पुस्तकाचे लेखक आहे, कृष्णकाठ या कादंबरीचे लेखक आहे. त्यानंतर शेवटचा पन्नास नंबरचा प्रश्न आहे, हे आधुनिक काळातील पहिले मराठी नाटक होते. बघा, आधुनिक काळातील जे पहिलं मराठी नाटक होतं ते होतं कोणतं होतं रे? ते होतं सीता स्वयंवर. कोणतं नाटक होतं? सीता स्वयंवर. बघा, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण समाज सुधारकावर की जे पन्नास इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते ह्या ठिकाणी आपण कव्हर केलेलं आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, त्यामुळे आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्यांना ही पी डी एफ पाहिजे असेल, या समाज सुधारकाची नोट्स वाचायची असेल, त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा.
आपलं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे नवी काय रे नवे नवे लक्ष, सॉरी नवे लक्ष. आपण टेलिग्राम चॅनलचं नाव बदललं आहे. नवे लक्ष जे आहे हे आपल्या टेलिग्रामचं नाव आहे. टेलिग्राम चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. न्यू व्हिजन लक्षात ठेवायचं किंवा नवे लक्ष जरी लक्षात ठेवलं तरी तुम्हाला काही हरकत नाही. भेटूया नंतरच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.